पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हॉटेल महाराष्ट्र गार्डन ब्रांच दोनचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते अमननगर येथे उद्घाटन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय मुसाभाई गोदड हे बांधकाम व्यवसायासाठी लागणाऱ्या वीट, वाळू, ब्लॉक वीट बरोबरच विश्वसनीय सेवा देत हॉटेल व्यवसाय ही उत्तुंग भरारी घेत आहेत. गतवर्षी त्यांनी बेडग फाटा तासगाव म्हैसाळ रोडवर हॉटेल महाराष्ट्र गार्डन या नावाने नूतन हॉटेल व्यवसायात पदार्पण केले होते. उत्तम व्यवसाय आणि ग्राहकांची पसंती यामुळे अल्प कालावधीतच लोकप्रियता मिळवत नवीन दुसऱ्या ब्रांचमध्ये ही त्यांनी पदार्पण केले. हॉटेल महाराष्ट्र गार्डन या नावाने मिरज मालगाव रोड अहमदनगर येथे दुसरी ब्रांच नव्याने सुरू केली आहे. राज्याचे कामगार तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते या दुसऱ्या ब्रांचचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर सुरेश बापू आवटी व मिरज तालुका विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, सांगली जिल्हा परिषद माजी सभापती अर्थ अरुण राजमाने, टाकळी गावचे सरपंच हिना नदाफ, टाकळी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य किरण बंडगर, सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चव्हाण, सोसायटी माजी चेअरमन नरेंद्र परदेशी, संचालक सुलेमान मुजावर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, शिवसेना संघटक किरण कांबळे, सामाजिक कार्यकर्ते पीरभाई काझी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मुसाभाई गोदड यांना उज्ज्वल व यशस्वी हॉटेल व्यवसायाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मुसाभाई गोदड यांच्या मातोश्री सौभाग्यवती व बंधू अमजद गोदड तसेच गोदड मुल्ला परिवारातील सदस्य, मुसाभाई गोदड मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, mill Miraj.